हाय, मेरा नाम वेदिका है. आज मैं स्कूल से आ रही.
बिस्किट रोज खाता येऊन आमची.
नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज ना मी बाहेरच जातलं आहे. तर तिसर ना बरीचशी बेनूची आणि कामं असतात. तर चला मग. पायऱ्यात जाऊक बाहेर पडलेले, तितक्यातच माका ना लांबसून गणो दिसलो. तर गणो आता हडे येता. आज शाळा होती पण तो शाळेत जाऊक नाही. तर गण्याक विचारूया आम्ही, तो कित्याक जाऊक नाही तो. शाळेत नाही जाऊक? कित्याक? कित्याक जाऊक नाही? ताप इलो बघूया हडे. ताप इलो आणि पावसात फिरता. अंग गरम तरी या, पावसात फिरता. मग घरात निजाचं तर ताप इलो. छत्राचा काय केलं तर तीर मोडलं मरे. आता खडा येता दुकानार. ई करी ई काय वेलाचे दात राव. गुरुजींका सांगा, वगीच राव लावणार. आ जा जा. तर आताच मी पायऱ्यात पोचले. बारीक बारीक पाऊस असा. तर आता मी जाऊया पहिल्यांदा जी तडे बेनतात ना तडे आणि थोडीशी मदत करूया त्याची. मी झाले, खूप दिवस झाले माका येऊन. तुम्ही काय जेवण करताय? मेरेच्या डेग एक मस्त होत ना हे तिरडे, गणपतीचे तिरडे ना, भारी वाटतं शोचे कसे. तर आम्ही आता ना प्लॉटवर पोचलो. तर ना ह्यो पूर्ण सगळं जो एरिया असा ना, त्याच्यात ना वेगवेगळ्या प्रकारची काजीची झाडा, परत बेडणी, असे आवळे, असे वेगवेगळ्या प्रकारची ना झाडा लावलेले असतात, फळं झाडा. तर चला मग बघून घेणे. तडेच मम्मी आणि सगळीजणं, दीपा काकी, माझी काकी, सगळीजणं तडे बेनतात, त्यांच्या कामात येतात. तर इथला मी आपण एकडे फेरफटको मारून जाऊ दे. खूप दिवस झाले मी रानात जेवूक नाही. तर मी ना दुपारच्या जेवणासाठी डबो पण घेऊन येणार. मस्तपैकी मेथीची भाजी आणि भाकरी असा. तर आज मस्त मज्जा एन्जॉय करीत ह्या हिरवळीत मी खातलं. प्लॉट खूप उंच असा, दूरपर्यंत वर आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडा लावल्या तिथं. तर हिसरसून चालू होतं ती बेडणीची झाडा. बघू शकता, हिसर लागले ती बेडणीची झाडा असा सुपारीची. आणि वरती तडे काजीची, आंब्याची, परत कोकम, अशी वेगवेगळी झाडं लागलेली असतात. सागाची, दुधाची चार पण खूप इले असतात. दिसला ना, ह्या कराड बेंदलेला असं बघू शकताय. तडे खूप चार होती आणि ह्या कराड बेंदून हडे केळीच्या मुळाक ठेवलेला. आणि तडे असत ते बघा, आवाज येता. सिंगापुरी नारळ नाही.
काकी बघा प्रोफेशनल एकदम हँड ग्लोव्ज बी घालून चार कापता. चार नाही, बेनता.
सगळ्यांनी हँड ग्लोव्ज घातलं, अक्षदाच्या आईत दिले ना.
होय?
भेटत ना, हो.
ही आकाशची मम्मी हा. आणि त्याकडे कोपऱ्या का दीपा काकी. काय गे? वरती बघ.
नको, व्हिडिओ चालू आहे, मग
मी या डबो आणलाय खाऊक.
मम्मीचो काय तुझो?
मम्मी आपलं आधी घेऊन येली. हँड ग्लोव्ज घालूचे लागतात अशा प्रकारे, जेणेकरून त्या कराड काढताना व्यवस्थित हात आपले सेफ राहतात. तर हडे आता आम्ही काकी विचारूया कसली कसली झाडं असतात ती. काकी बेनू गेली आहे, त्याच्यामुळे काकी बऱ्यापैकी माहिती असतील माझ्यापेक्षा जास्त. काकी सांग कसली कसली झाडं असतात.
नारलीची, पोपळी, या मसाल्यांची, परत गारपा हत, केळी हत,
आणि
परत मग मसाल्या सुपाऱ्यांची, मसाल्यांची झाडं हत. अशी वेगवेगळी झाडं लावलेली होती या प्लॉटमध्ये.
प्लॉटमध्ये ना?
पूर्ण प्लॉटमध्ये.
याच्या आधी काय डोंगर होतो असो?
ह्याच्या आधी डोंगर होतो, त्याका मग झाडं तोडल्यानी त्याची आणि प्लॉट केल्यानी JCB लावून.
जवळ आहे शीतल.
हे परत वर्षा दोनदा बेनूचा लागता.
आणि वर्षात दोन वेळा बेनता, बेनून घेत.
बेनल्याशिवाय परत
बेनल्याशिवाय परत झाडांका खत पाणी घालतात दरवर्षा.
मी म्हणते माका नाही होता कराड. आपणच येता ना कोयती लायला?
होय, आपणच होता. आता ओला झाला ना पावसा.
येता केल्याने होता आहे रे, आधी केल्याची पाहिजे. केलंच तर सगळं येतं.
खालती बेनला.
जमीन.
ह्या सगळा बेनलेला. आणि अडे केळीच्या मुळा कराड टाकतात बेनला.
केळी पण टाकायला त्याच्या आतमध्ये केळी पण इलेली आहे.
तर भरपूर कराड होता, बघू शकताय. आणि वरती वरचा कराड बेनूचा असा आणि या बेनलेला असा. आणि या केळीचं घड लागला, बघू शकताय. सोनियाळी केळी असं ती.
तर आयकळ्याची झाडा सुद्धा असं लावलेली असत. तर ना आता टाइम झालो जेवचो. ती कामारची असत त्याच्यामुळे ती थोडा लेट जेवतली. तर माका भूक लागली. तर उतला पाऊस पण गेला. तर हिसरच बसान मस्तपैकी या हिरवळीत ना दोन घास सुकाचे खाऊन घेतय. आणि ह्या काय सुकच वेगळा असा. खोलो नाही सर, नाही तर खोल्यार घेऊन मी आज येईल असतं. तर आज आम्ही चपाती केलेलं. तर आता ना मी घराक चाललंय. संध्याकाळी परी काढूक शाळेत जाऊचा असा का. आणि मग येताना नाल गावलो ह्यो कोणचो तरी गावलो. आता सांगले तर समजतला. ए वेद, I I अडे. ए तो बा आजो भात घालता. अय अय.
अंगार उंच चढा भई धरू.
नकटाय कराय.
माका वास येतो. आम्ही हटय.
बाबू, अडे बा, अडे बा. ए वेद.
बगलान कडजू.
गेलो.
गेलो.
मग ती घाल पाण्याला जाऊ. आमच्या तिकडे पाण्यात बसतो डायरेक्ट.
धनिया घातला नाव घालवा.
नाही आता ती नुसती.
घातलाय तर.
कोण धनी?
आजो.
आजो भात घालता.
नुसतो गावचोच नाही. भाकरी सामानात घातलाय तर खाता.
हो, याचे नाही.
खाता.
बिस्किट रोज खाता येऊन आमची.
कोणची खाटी? आ वेद घटलातलो बाबू नित्त आयता आयता करता. हय, आयता आयता घालता तो डब्बा.
सुरू जाता है. हाय, मेरा नाम वेदिका है. आज मैं स्कूल से आ रही थी, तभी मुझे एक हाथी दिखा. तब मैं डर के भागी और मैंने एक डंडा उछला और हाथी के पीठ में मारा तो हाथी चौ चौ करके भाग गया.
काय वेदला. म्हणजे आता मी इलो घराकडे. तर thank you so much तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तर उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.